रेडिओ किंग अशी ओळख असणारे दिग्गज रेडिओ प्रेझेंटर अमीन सयानी वय एक्क्याण्णव यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी त्यांचा मुलगा रजील सयानी यांनी दिली. रेडिओवर जे लोक बिनाका गीतमाला ऐकायचे त्यात असलेली अमीन सयानी यांची एनर्जी आणि त्यांचा मेलोडियस अंदाज आजही सगळ्यांच्या लक्षात असेल. अमीन सयानी यांचा जन्म एकवीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीस मध्ये मुंबईत झाला. अमीन सयानी यांनी एक रेडिओ प्रेझेंटर म्हणून करिअरची सुरुवात केली. ते ऑल India रेडिओ मुंबईमध्ये कामाला होते. त्यांनी दहा वर्ष इंग्लिश कार्यक्रमांमध्येही सहभाग नोंदवला. त्यानंतर त्यांनी भारतात ऑल India रेडिओला लोकप्रियता मिळवण्यामध्ये महत्वाची भूमिका साकारली. सयानी हे गेल्या बऱ्याच काळापासून आरोग्यासंबंधित अनेक समस्यांचा सामना करत होते. गेल्या बारा वर्षापासून त्यांना पाठदुखीची समस्याही सुरू होती. अमीन सयानी यांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर लगेचच त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असताना रस्त्यातच त्यांनी प्राण सोडले. त्यांच्या निधनाने कलाक्षेत्रात पोकळी निर्माण झाली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.